Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात जेव्हा जेव्हा शिवसेनेची सत्ता येईल, नगर शहराचा शाश्वत विकास होणार - विक्रम राठोड. नुकतेच नगर कल्याण रोड येथे विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की जेव्हा जेव्हा नगर शहरात शिवसेनेची सत्ता येईल तेव्हा शहराचा शाश्वत विकास होईल. या भाषणाप्रसंगी त्यांनी विरोधकांना चिमटे देखील काढले. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले.
आपण पाहतोय आज जो कल्याण रोड परिसर आहे, एक काळ या परिसर कसा होता. आत्ताच मान्यवरांनी सांगितलं की अनेक चोऱ्या या ठिकाणी, दरोडे या ठिकाणी, पाण्याची समस्या, लाईटी नव्हते, रस्ते नव्हते. पण आज निश्चित आज या कल्याण रोड परिसराने भरारी घेतलेली आहे. आज या ठिकाणी विकास कामे एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतात आहे. आज या प्रभागात 90 ते 95% रस्ते हे झालेले आहेत. आज या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा होता. आम्ही निश्चितपणे अनिल भैया राठोड ज्यावेळेस होते, अनेक वेळा आम्ही श्याम आप्पा नळकांडे असतील, सचिन शिंदे असतील, या ठिकाणी वार्डातले जे नगरसेवक असतील, कायम या ठिकाणी या रस्त्याला आपण कायम रस्ता रोको केला, या पाण्यासाठी किती आंदोलनं केली, पण आज ती आज अडचण आमच्या रोहिणीताई शेंडगे यांच्या थ्रू ही अडचण संपलेली आहे. आज 3 दिवसाआड आपल्या या कल्याण रोड परिसराला पाणी मिळतं. आज आपण पाहतोय की या नगर शहरात या शिवसेनेने काय दिलं या नागरिकांना. 25 वर्ष आमदार अनिल भैया राठोड यांना नगरकरांनी प्रतिनिधित्व दिलं. त्या माध्यमातून या नगर शहरात अनेक विकास कामे झाली. त्या ठिकाणी त्यावेळेस माझ्या मते बोरचं सगळ्यात मोठी समस्या होती. त्या ठिकाणी या नगर शहरात 25,000 बोर अनिल भैया राठोड यांनी दिली होती. त्याचप्रमाणे सभामंडप असतील, रस्ते असतील व सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे नगर शहर दहशतमुक्त ठेवलं हे अनिल भैया राठोड यांनी. आज जेव्हा जेव्हा या नगर शहराचा इतिहास आहे, या नगर शहरात 4 महापौर झालेले, जेव्हा जेव्हा शिवसेनेचा महापौर झाला आहे त्यावेळेस या नगर शहराचा विकास झाला आहे. ज्यावेळेस आमचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर होते त्यावेळेस या नगर शहरात जकातीचा खूप मोठा प्रश्न होता व्यापाऱ्यांच्या बाबतीत, त्यांनी जकात बंद केली व व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलासा दिला. त्याचप्रमाणे पुढचे महापौर ज्यांनी या ठिकाणी गृहनिर्माणचं काम केलं, या नगर शहरात आमचे भगवानराव असताना या नगर शहरातले 3 प्रमुख रस्ते म्हणजे कोठी रोड असेल, केडगाव रस्ता असेल, त्याचप्रमाणे बालिकाश्रम रोड असेल, हे शिवसेनेच्या काळात झालेले.
शिवसेनेचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय होता? 80% समाजकारण व 20% राजकारण हे शिवसेनेने करून दाखवलं. फक्त काम करताना त्या ठिकाणी फक्त काम करायचं म्हणून नाही, तो काम चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं असतो. आणि त्या ठिकाणी प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक त्या ठिकाणी कार्यकर्ता तो काम आपण त्या पद्धतीने चांगला झाला पाहिजे त्यासाठी प्रयत्न करत असतो. आमच्या ज्यावेळेस सुरेखाताई कदम महापौर असताना अमृत योजना आली, त्याचप्रमाणे भुयारी गटार योजना आली, या नगर शहरात टाकीचे या ठिकाणी 7-7 टाक्याचे उद्घाटन झाले. त्या ठिकाणी पाण्याची जी लाईन आहे ती काहीतरी 200 किलोमीटर पूर्ण करण्यात आली, तिकडे मोटर बसवण्यात आली. त्यामुळे या नगर शहराला, या कल्याण परिसराला पाण्याचा प्रश्न मिटला. टँकर मुक्त आज या ठिकाणी 90% टँकर मुक्त झाले हा परिसर या ठिकाणी मी म्हणजे खूप अभिमानाने सांगू शकतो. त्याचप्रमाणे आज आपण पाहतोय रोहिणीताई शेंडगेबद्दल मी एक विषय सांगतो, संजय शेंडगे साहेबांबद्दल सांगतोय. आज 100 कोटीचे रस्ते या नगर शहरात चालू आहे. खूप ठिकाणी आता ज्या ज्या ठिकाणी आपण जे खड्डेमय नगर म्हणायचो ना, तर ती ओळख ही आज आता ही हळूहळू पुसली जातीये. कारण की 100 कोटीचे या ठिकाणी रस्त्याचे काम झाले, कॉन्क्रिटीकरणचे काम झाले. या नगर शहराला सगळ्यात महत्त्वाचा लाईटीचा प्रश्न होता. LED light या नगर शहरात प्रत्येक भागात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात ही LED light ही शिवसेनेने बसवली. जेव्हा जेव्हा या नगर शहरात शिवसेनेचा महापौर बसेल, जेव्हा जेव्हा या नगर शहरात शिवसेना निवडून येईल, तेव्हा तेव्हा या नगर शहराचा शाश्वत विकास होईल. लक्षात घ्या.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.